कंपनीचे कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले परिसरातील नागरिकांनी जखमींना सुरक्षित बाहेर काढून मदत कार्य सुरू केलं जखमींना जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या व सोमा कंपनीच्या रुग्णवाहिकेतून पुढील प्राथमिक उपचारासाठी चांदवड इथं रवाना केले या अपघातात मात्र स्विफ्ट कारमधील चार जण गंभीर शिवाजी गडरे बोरकुंड धुळे व स्वप्नील बच्छाव डावली मालेगाव यांना उपचारासाठी चांदवड रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळतीय यातील मालेगाव येथील रुग्णाचे नाव समजलं नसून त्याच्यातील एक जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळतीय नेहमी होणाऱ्या या अपघातामुळे या घटनेला परिसरातून संताप व्यक्त केला जातोय आज नेहमीप्रमाणे श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्य श्रम श्री जैन गुरुकुल संचालित स्वर्गीय श्री धनराज मिश्रालालजी भन्साळी इंग्लिश मीडियम स्कूलची बस क्रमांक एम एच पंधरा ए सोळा एकोणऐंशी ही बस मुलांना घेण्यासाठी रस्त्याच्या कडेला आधीच उभी होती त्यावेळी पाठीमागून सुसाट येत असलेल्या स्विफ्ट कार क्रमांक जी जे पंधरा सी जे त्र्याहत्तर झिरो तीन या कारमधील वाहन चा कारवरील नियंत्रण सुटल्यानं बसला पाठीमागून जोरदार धडक दिली ही धडक इतकी भीषण होती की कारचा अर्धा भाग बसच्या मागील टायरांपर्यंत दाबला गेला त्यात कारचा चक्का चोर झाला यावेळी बस मध्ये असलेल्या शालेय विद्यार्थी थोडक्यात बचावले असून सुदैवानं पुढील मोठा नर्क टळला सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी क्रेनच्या मदतीनं सदर वाहनाला बाहेर काढलाय वाहन चालक हे अतिवेगानं वाहन चालवतात व परिणामी वाहनावरच नियंत्रण सुटतं त्यातून अशा अपघाताच्या घटना घडतात त्यामुळे वाहनाचा प्रवास वेग कमी ठेवून वाहन चालवताना सुरक्षित प्रवास करावा असं मत परिसरातील नागरिकांनी व्यक्त केलंय महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी दादाजी हिरे बोला ना शाळेतली मुलं होते हो। पट्ट्याच्या खाली गाडी उभी असताना त्यांनी ओव्हरटॅक मध्ये ही गाडी न दिसल्याने गाडीच्या दिस पाठी मागू येऊन फोड दिलेली आहे ड्रायव्हर ते थोड्या नफार इंजुरी आहे आणि जखमी आहे सिव्हिल हॉस्पिटल तांडून पाठवलेलं आहे आमचे सर्व हायवे पेट्रोलिंगची टीम आलेली आहे दोन लाख्यावरती प्रथम कामगिरी करायला அப்புறம்